आजकाल अनेक विद्यार्थ्यांना वाचन करताना किंवा शिकलेल्या गोष्टी लक्षात ठेवताना अडचणी येतात. मी भरपूर अभ्यास करतो, मी भरपूर अभ्यास करते, पण वाचलेले लक्षातच राहत नाही, अशा स्वरूपाच्या तक्रारी अनेक विद्यार्थी करत असतात. हा विषय आहे एकाग्रतेविषयी. म्हणजे एकाग्रता तर आहे, पण जे वाचलंय ते फार काळ लक्षात राहत नाही. तर आता मेमरी कशी वाढवायची यासाठी काही क्रिया महत्त्वाच्या आहेत, ज्या नियमितपणे करायला हव्यात. रोज सूर्योदयाच्या वेळी अगदी शांत व प्रसन्न ठिकाणी बसून ध्यानधारणा करावी. कपालभाती, अनुलोम विलोम व काही योगासने करावीत. याने संपूर्ण दिवस तुमचा मेंदू चैतन्यमय राहील व यानंतर मेमरी वाढवण्यासाठी खालील कृती कराव्यात. एक कोरा कागद घ्यावा, त्यावर कोणतीही एक आकृती काढावी. नंतर त्या काढलेल्या आकृतीला तुम्हाला आवडेल तो रंग द्यावा. रंग जरा भडक असेल तर अधिक चांगलं. तो कागद तुम्ही मांडी घालून ताठ बसलेले असताना तुमच्या नजरेच्या सरळ रेषेत येईल अशा पद्धतीने भिंतीवर चिकटवा. आता दोन मिनिटे त्या आकृतीकडे एकटक बघत राहा आणि मग हळूच डोळे बंद करा. डोळे मिटलेले असताना ती आकृती जशीच्या तशी नजरेसमोर आणायचा प्रयत्न करा आणि जास्तीत जास्त वेळ ती आकृती धरून ठेवायचा प्रयत्न करा. ही क्रिया करताना सुरुवातीला तुम्ही जास्त वेळ ती आकृती बंद डोळ्यासमोर आणू शकणार नाहीत, परंतु नियमितपणे कृती करत राहिलात तर हळूहळू ती आकृती धरून ठेवायची तुमची क्षमता वाढत जाईल आणि त्याचबरोबर तुमची मेमरी पॉवर देखील वाढेल. आता जी कृती सांगणार आहे ती थोडी अवघड आहे, पण जर अंमलात आणली तर मोठ्या प्रमाणात लक्षात ठेवायची तुमची क्षमता वाढेल. या कृतीमध्ये रोज सायंकाळी जेव्हा तुम्ही अभ्यास करायला बसाल तेव्हा एक रफ वही घ्या आणि त्या वहीमध्ये आज शाळेत किंवा कॉलेजमध्ये जे जे काही शिकवलं असेल ते आठवून लिहून काढायचा प्रयत्न करा. नक्कीच याचा तुमची स्मरणशक्ती वाढण्यासाठी उपयोग होईल असं मला वाटतं.